मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा मोठा भूकंप होणार अशा चर्चा प्रसारमाध्यमांमध्ये होऊ लागल्या. त्याला कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आणि ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांची काल पुण्यामध्ये एक भेट झाली. जवळपास अर्धा तास या दोन नेत्यांमध्ये चर्चा झाली आणि मार्केटमध्ये अफवांचा पाऊस आणि बातम्यांचा पाऊस पडायला लागला. कोण म्हणतंय की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन्ही गट एकत्र येतील. मित्रांनो, दोन्ही गट एकत्र येतील ह्या चर्चा गेल्या काही दिवसापासून आपण ऐकतोय. पण लोकसभा आणि विधानसभा निवडणूक जर बघितली आणि लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ह्या दोन गटांमध्ये झालेली जर आपण चिखलफेक बघितली तर या गोष्टीची कुठेही सुतराम शक्यता नाही आहे. जर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार गट यांना जर विधानसभेच्या कमी जागा मिळाल्या असत्या तर ही शक्यता होती की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन्हीही गट एकत्र येतील. आता यामध्ये आणखी एक बातम्या, मीडिया आणखी एक गोष्ट सांगते की हे जे दोन नेते आहेत, हे दोन नेते एकत्र येणार आहेत, म्हणजे जे जयंत पाटील आहेत ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन फाड झाले होते तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतले बहुतेक महत्त्वाचे नेते म्हणजे दिलीपराव वळसे पाटील, छगन भुजबळ यांच्यासारखे मातब्बर राष्ट्रवादीचे नेते जे होते हे अजित पवार यांच्याबरोबर गेले, पण जयंत पाटील हे शरद पवार यांच्याबरोबर राहिले होते. कारण अजित पवार आणि जयंत पाटील हे दोघंही एकामेकांचे पॉलिटिकल कॉम्पिटिटर आहेत. जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये एकत्र असताना जर अजित पवार यांचा जर सर्वात मोठा कॉम्पिटिटर कोण पक्षामध्ये होता तर ते होते जयंत पाटील. आणि त्यामुळं जर आता जयंत पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या गटात प्रवेश करायच्या चर्चा मीडियामध्ये होत आहेत तर ही सुद्धा एक निरर्थक चर्चा आहे. ही बैठक झाल्याच्या नंतर अजित पवार यांना ज्यावेळेस विचारलं या बैठकीबद्दल तर त्यांनी सांगितलं की शेतामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर आपण कसा करता येईल याच्यासाठी जयंत पाटील आणि त्यांच्यामध्ये चर्चा झाली. मित्रांनो, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करण्यासाठी एवढी गुप्त बैठक या दोन नेत्यांमध्ये झाली हे सुद्धा विशिष्ट वाटते. गेल्या काही दिवसापासून जयंत पाटील हे महायुतीमध्ये एखाद्या पक्षामध्ये प्रवेश करतील अशी चर्चा आहे आणि जयंत पाटील यांच्यासाठी सोयीचं जर बघितलं तर अजित पवार यांची राष्ट्रवादी, पण जयंत पाटील हे अजित पवार यांच्याबरोबर जाणार नाही आहे, कारण अजित पवार यांच्याबरोबर ते गेले तर त्यांचं राजकीय नुकसान आहे. त्यामुळं त्यांना जी ताकद भारतीय जनता पार्टीबरोबर गेल्यानंतर भेटणार आहे ती ताकद त्यांना अजित पवार यांच्याबरोबर भेटणार नाही. अजित पवार यांच्याबरोबर जयंत पाटील गेले तर त्यांना जेवढं भाजपाबरोबर त्यांना पॉलिटिकल मायलेज भेटणार आहे तेवढं पॉलिटिकल जे मायलेज आहे हे अजित पवार यांच्याबरोबर गेल्यानंतर जयंत पाटील यांना भेटणार नाही आहे. कारण आणि अजित पवारसुद्धा आपल्या सर्वात मोठ्या कॉम्पिटिटरला आपल्या पक्षामध्ये कशाला घेतील? त्यामुळं ज्या काही मीडियामध्ये अफवांचा पाऊस पडला आहे, ज्या चर्चा होत आहेत की महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप होईल, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील हे महायुतीमध्ये प्रवेश करतील, अजित पवार गटामध्ये प्रवेश करतील, अशा ज्या चर्चा चालल्या त्या सर्व चर्चा निरर्थक आहे. कारण जयंत पाटील जरी महायुतीमध्ये एखाद्या पक्षामध्ये जरी गेले तरी ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत जाणार नाही, कारण त्यांच्यासाठी सोपा आणि सोयीस्कर विषय जो आहे तो भारतीय जनता पार्टी आहे. जयंत पाटील एक वेळेस एकनाथ शिंदे यांच्याबरोबर शिवसेनेत जाणं पसंत करतील, पण ते अजित पवार यांच्या NCPमध्ये जाणार नाही. पण एक गोष्ट नक्की, बातम्या काही जरी येत असल्या, प्रसारमाध्यमांमध्ये कसली चर्चा जरी होत असली, पण एक गोष्ट नक्की की काहीतरी शिस्त आहे. म्हणजे जयंत पाटील हे NCP Sharad Pawar गट यामध्ये नाराज आहेत, ते NCP Sharad Pawar गटातून बाहेर पडतील हे 100% खरं आहे, पण ते कधी पडतील ना हे आता आपण सांगू शकत नाही.